Kanherkar. मी पाचव्या ब मध्ये शिकतो. चराचरात वास करणारे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी गाडगे महाराज तसेच कृषी महर्षी डॉ.पंजाबराव देशमुख. भाऊसाहेबांच्या जीवनातील घडलेले अनेक किस्से आहेत. त्यापैकी एक किस्सा मी आपणास सांगणार आहे. ग्वाल्हेरला भाऊसाहेब ज्या बंगल्यात राहत होते त्याभोवती फार मोठी फळबाग होती. ती फळबाग सांभाळणारा ठेकेदार तिथे छोट्याशा झोपडीत राहायचा. त्याची अतिशय वृद्ध आई होती. नवीन बटाटे निघायला लागले की लहान लहान तोडून काढी आणि त्याला लसूण जिऱ्याची फोडणी देऊन त्याची भाजी बनवीत असे. बचकभर कोथिंबीर त्या कालवणात पडली की सगळा परिसर सुगंधाने दरवळत असे. भाऊसाहेब त्या म्हातारीला कधी कधी
एकही विद्यार्थी उठणार नाही.
भाजी बनवून टेबल खुर्चीवर बसून खात असे. एकदा त्यांचे काका आले असताना त्यांच्या नाकाला हा खमंग दरवळ जाणवला, पण त्यांना टेबल खुर्चीवर बसून खाण्याची काही रुचली नाही. म्हातारीला भेटून त्यांनी म्हातारीच्या दोरीच्या खाटेवर चुलीवरच्या भाकरीबरोबर त्या भाजीची चव त्यांनी चाखली. या कृतीने त्या म्हाताऱ्या आजीला ब्राह्मण भोजन द्रौपदीसारखे समाधान मिळाले. त्यानंतर कितीतरी दिवस ती दिल्ली के साहबच्या आठवणी डोळ्यात आणून हसरी स्वप्ने घेऊन सांगत असे. अजूनही ते लोक त्या वृद्धेसाठी घालतात अशी पगडी आणून दिले होते. एवढे बोलून मी हा किस्सा इथेच संपवतो. जय हिंद, भारत.